भाजपचे दिग्गज नेते आमदार सुधीर मुनगंटीवार यांची भजनात आर्त विनवणी, उघडदार देवा आता उघडदार देवा. राज्यातील दिग्गज भाजप नेते आणि चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे भाजप आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी एका कार्यक्रमात तल्लीन होत भजन गायले. फडणवीस मंत्रिमंडळ 2.0मध्ये आमदार मुनगंटीवार यांना अद्याप स्थान मिळालेले नाही. फडणवीस यांच्या पहिल्या कार्यकाळात अर्थनियोजन, वने यासारखी ताकदवान मंत्रालये लीलया सांभाळणाऱ्या आमदार मुनगंटीवार यांना शिंदे कार्यकाळातही वने, सांस्कृतिक कार्य सारखी सर्वव्यापी खाती मिळाली होती. मात्र सध्याच्या सत्ता काळात मुनगंटीवार यांना सत्तेतील मंत्रिपदाचे दार उघडण्याची प्रतीक्षा आहे. बल्लारपूर शहरात भजन मंडळांना साहित्य वितरण कार्यक्रमात त्यांनी सहजच गायलेल्या उघडदार देवा आता उघडदार देवा या भजनाची म्हणूनच सर्वदूर चर्चा आहे. सुधीर मुनगंटीवार यांच्या भजनांचे काही अंश.
रामकृष्ण हरी पांडुरंग विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
पिते दूध डोळे मिटुनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची. सरावल्या हातांनाही कंप का सुटावा, उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
देहाची जोडी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
उजेडात होते पुण्य अंधारात पाप, ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. दुष्ट दुर्जनांची कैसी घडे लोकसेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा.
उघडदार
स्वार्थ जणू भिंतीवरचा आरसा बिलोरी, आपुलीच प्रतिमा होते आपुलीच वैरी. घडोघडी अपराधांच्या तोल सावरावा, उघडदार देवा आता उघडदार देवा. देहाची तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा. रामकृष्ण हरी, पांडुरंग विठ्ठल, भारत माता की.